नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज विक्रीसाठी उपलब्ध आहे दोन दात कालवड आहे बघा, चांगल्या क्वालिटीतली प्युअर बघा, चकाकी वगैरे चांगली क्वालिटीची कालवड विक्रीसाठी उपलब्ध आहे. फुल साईजमधली कालवड आहे. ही कालवड उपलब्ध आहे विक्रीसाठी कुचीगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. खरेदी करायची असेल तर तुम्ही करू शकता. मी मोबाईल नंबर तुम्हाला देणार आहे. मालकाचा मोबाईल नंबर आहे ऐंशी ऐंशी सदुसष्ट चोवीस पन्नास. परत एकदा मोबाईल नंबर बघा, ऐंशी ऐंशी सदुसष्ट चोवीस पन्नास. कॉल करा, अधिक माहिती घ्या, किंमत घ्या आणि सर्व माहिती बघून खरेदी करा. जर चॅनल आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा video, म्हणजे जेणेकरून तुम्हाला असे video भेटतील बघायसाठी. Thank you.